Hello everyone, good morning. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल पोह्याचा चिवडा. चला आता मग मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. चिवडा पोहे बनवण्यासाठी हे बघा, हा पातळ पोहे लागतात. 1 किलो घेतलेत मी. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि भाजलेलेही चणे आणि शेंगदाणे आणि मनुके हे ऑप्शनल आहेत. हवे असतील तर तुम्ही वाटीभर मनुके पण घेऊ शकता. मी घेतले नाही आहेत, पण मे बी फोडणीमध्ये घेईन मी. आणि हे कापलेलं किसलेलं अर्धा वाटी खोबरं. तर आता आपल्याला हे सगळे जिन्नस रोस्ट करायचे आहेत. हे नंतर तळून घ्यायचं आहे, पण सगळ्यात पहिलं म्हणजे पोहा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सर्वप्रथम कढई गरम करून घेऊया आणि आता आपण थोडा थोडा करून चिवडा याच्यामध्ये घालून रोस्ट करूया. हे पहा, गॅसची मीडियम फ्लेमवर आपल्याला मंद आचेवर मीडियम गॅसवर हे असे पोहे हलके हलके भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ते थोडे कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत. आपण हाताने असं नंतर चेक करून बघायचं. मी तर जस्ट आत्ताच टाकलं आहे, पण जेव्हा ते कुरकुरीत होतील तेव्हा मी तुम्हाला दाखवते. आपले पोहे भाजून झालेले आहेत खुसखुशीत. हे 1 किलो पोहे आहेत. आता त्याच गरम कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण हे जे सगळे फोडणी देणार आहोत, सगळ्यात पहिलं आपण शेंगदाणे भाजून घेऊया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे मीडियम. अगदी गरम केलं की वरवरच काळे होतील शेंगदाणे, म्हणून मीडियम गॅसवरच सगळे शेंगदाणे आपण तळून घेऊया. मीडियम हाय फ्लेमवर शेंगदाणे तळून बाजूला काढून घेऊया. शक्यतो मी फोडणी सोबत पण देते. शेंगदाण्यांबरोबर शेंगदाणे ब्राऊन व्हायला आले की मी त्याच्यासोबतच डाळ, कढीपत्ता हे सगळं ॲड करणार आहे, कारण मग डबल ते काढा, परत ती तेल होता, ह्या प्रोसिजरपेक्षा ही शॉर्टकटमध्ये चिवड्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. आणि तेलाचं प्रमाण हे जेवढं आपले फ्राईड होतील आपण घेतलेले जिन्नस एक एक वाटीच्या प्रमाणाने तितकंच तेल घ्या, खूपही जास्त तेल नको आहे. आपले पोहे भाजून झालेले आहेत खुसखुशीत. हे 1 किलो पोहे आहेत. आता त्याच गरम कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण हे जे सगळे फोडणी देणार आहोत, सगळ्यात पहिलं आपण शेंगदाणे भाजून घेऊया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे मीडियम. अगदी गरम केलं की वरवरच काळे होतील शेंगदाणे, म्हणून मीडियम गॅसवरच सगळे शेंगदाणे आपण तळून घेऊया. मीडियम हाय फ्लेमवर शेंगदाणे तळून बाजूला काढून घेऊया. शक्यतो मी फोडणी सोबत पण देते. शेंगदाण्यांबरोबर शेंगदाणे ब्राऊन व्हायला आले की मी त्याच्यासोबतच डाळ, कढीपत्ता हे सगळं ॲड करणार आहे, कारण मग डबल ते काढा, परत ती तेल होता, ह्या प्रोसिजरपेक्षा ही शॉर्टकटमध्ये चिवड्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. आणि तेलाचं प्रमाण हे जेवढं आपले फ्राईड होतील आपण घेतलेले जिन्नस एक एक वाटीच्या प्रमाणाने तितकंच तेल घ्या, खूपही जास्त तेल नको आहे.
आणि मनुका हा ऑप्शनल आहे, ज्यांना हवे असतील त्यांनी घ्या, नको असतील तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. मी इथे थोडेसे काजू घेतले. शेंगदाणे आपले आता तळायला आलेले आहेत. ह्याच्यासोबतच आता मी ह्याच्यामध्ये डाळ ॲड करते, कारण आपल्याला डाळ अगदी करपूस काळी करायची नाही आहे, मीडियमच भाजून घ्यायचे. त्यामुळे शेंगदाण्यांचा मीडियम गोल्डन हवा आहे, कारण अजून बऱ्याच गोष्टी फ्राईड होणार आहेत, आपण एकत्रच फ्राय करणार आहोत ना, तर मग अजून काळे होतील शेंगदाणे म्हणून. हे बघा, मी आता डाळ टाकते. ओके, आता ही पण आपण फ्राय करून घेऊया. आपली डाळ फ्राय होते, त्याच्यासोबतच मी आता हे सुक्या खोबऱ्याचे तुकडे पण टाकते. म्हणजे वेगळे वेगळे फ्राय करायची गरज नाही आहे. आपल्याला अंदाज आला पाहिजे की मीडियम ही गोष्ट आता मीडियम फ्राय झाली आहे, ह्याच्यासोबत दुसरीसुद्धा फ्राय होऊ शकते, म्हणून मग मी ही अशी फ्राय करून घेते. हे बघा, काही जळणार नाही किंवा काही कच्चं राहणार नाही आहे. खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण हे थोडेसे काजू याच्यामध्ये ॲड करूया. ड्रायफ्रूट्स लवकर पटकन करपले जातात, त्यामुळे ते पटकन हलवून घेऊया. तेल खूप गरम झालेलं आहे म्हणून. हे सगळे जिन्नस आता चांगले भाजलेले आहेत. आता आपण हे पोह्यांवर असे काढून घेऊया. तळलेले आपण पदार्थ शेंगदाणे आणि खोबरं, काजू वगैरे हे सगळं आपण आता पोह्यांवर काढून घेतलेले आहे. आता आपल्याला द्यायचे आहे कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी, जिरं मोहरीची फोडणी, ती आपण देऊया. इथे मी 2-2.5 चमचे जिरं घेतलं आहे. आता मी हे गरम तेलामध्ये टाकते. आता तितकीच आपण घेतली आहे राई. राईसुद्धा आपण तेलामध्ये गरम करून घ्यायची, चांगली फोडणी द्यायची बेसिकली. आता ह्यात आपण टाकणार आहोत ह्या 1 वाटी मिरच्या. आम्हाला तिखट आवडतं म्हणून आम्ही जास्त मिरची घेतले, तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखट घ्या मिरच्या. हे मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या. तेल अगदी गरम झालं आहे, त्यामुळे मिरच्या पटकन तळून होत आहेत. मिरच्या तळल्या की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे हा 1 वाटी पूर्ण कढीपत्ता. कढीपत्ता चांगला घालायचा. चिवड्याला कढीपत्त्यामुळे छान टेस्ट आणि फ्लेवर्स येतात, स्मेल पण चांगला येतो. तर मिरच्या थोड्याशा अजून फ्राईड होऊ द्या. आपण ॲड करूया कढीपत्ता. आता आपण ॲड करतोय कढीपत्ता. कढीपत्ता ॲड केल्यावर थोडासा गॅस कमी करा. हे बघा, याची सुंदर फोडणी तयार होते, मस्त खमंग वास येतो, खूप छान. कढीपत्ता चांगला भाजला की आपण आता याच्यामध्ये 1 चमचा हळद ॲड करणार आहोत. हळदीने पोह्यांना पिवळा रंग छान येईल आणि गरम तेलामध्येच घालूया आपण हळद.
हळद आपण ॲड केलेली आहे. आता हलवून घेऊया. आपली फोडणी रेडी झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही सगळी फोडणी चिवड्यावर घालते. आपण ही सगळी फोडणी आता चिवड्यावर घातली आहे आणि आता अलगद आपण हे सर्व एकत्र करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला आता ॲड करायचं आहे सगळं. मला कॅमेरा पकडता येत नाही आहे हलवताना. तर ह्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ आणि पिठी साखर घालणार आहोत. मध्ये बोलते मी ह्याच्यामध्ये आपण आता पिठी साखर ॲड करणार आहोत चवीप्रमाणे. हे सगळं आपल्या अंदाजाने चवीप्रमाणे तुम्ही घ्या. हे मी टाकली एवढी पिठी साखर आणि मीठसुद्धा चवीपुरतं, कमी टाका सुरुवातीला, नंतर लागलं तर मग तुम्ही टाकू शकता. मी इथे 3 चमचे मीठ ॲड करते. बस, लागलं तर मी वरतून घालेन. आणि आता हलक्या हाताने हे आपण हलवणार आहोत. पूर्ण घ्या व्हिडिओ. बस, चिवडा रेडी. खमंग चिवडा, चिवडा रेडी, चिवडा रेडी.